हा, ते चार तारखेचं काय?
हो पप्पा, हो आहे चार तारखेचं लक्षात. मी ह्यांना सांगितलं सुट्टी घ्यायला, येऊ आम्ही पूजेला. हो. अ, पप्पा ऐका ना, हे निघालेत, एक मिनटं होल्ड कर. अ- अहो मी एक महिना झाला तुम्हाला सांगते, इथे छोटासा फॅन आणा ना, आज तरी आणाल का? खूप गरम होतो.
ऑफिसमध्ये काम करायला चाललोय, तुझ्यासाठी फॅन बिन आणत बसू का आता? बघ तूच.
हां पप्पा.
हा, मी जरा कामात आहे, तू काळजी घे, ठेवतो मी फोन.
हां चालेल, बाय. पप्पा तुम्ही इकडे? पप्पा का अचानक आलात आणि हे काय आहे सगळं?
माझ्या लेकीला मी जिवंत असेपर्यंत कधीच कोणता त्रास होऊ देणार नाही.
अरे अचानक आला उमा, चहा पाणी वगैरे विचारलंस की नाही? आणि हा फॅन कोणी आणला?
दारात तो डिलिव्हरी बॉय होता, त्याला म्हटलं मीच घेऊन जातो.
Thank you पप्पा. आ, आता आलाच आहात तर जेवून जा ना.
नको नको, हा फॅन बघ कुठे लावायचा तो. येतो मी.
तुला काय गरज होती फॅन पाठवायची? इतकी वर्ष आम्ही नाही कामं केली किचनमध्ये.
आई अगं मी ऑफिसवरून आत्ता आलोय, मी कशाला फॅन बिन पाठवू तिला? तिनेच केला असेल स्वतःसाठी ऑर्डर.
मी खूप भाग्यवान आहे, कारण मला राणीसारखं ठेवणारा नवरा जरी माझ्याजवळ नसेल तरी राजकुमारीसारखी काळजी घेणारे वडील माझ्या आयुष्यात आहेत. <laughs> Thank you देवा.